आज आपण आलो आहोत यू केमधल्या एक खास इंडियन उत्सवात, वैशाखी. हजारोच्या संख्येने लोकांनी या इव्हेंट अटेंड केला होता, त्यामुळे सुरक्षाही कडक होती. म्हणजे बी बी सी न्यूजवर याची बातमी आली, एवढं मोठं आयोजन. हा एक फ्री कल्चर इव्हेंट होता, जिथे सर्व एज ग्रुपसाठी काही ना काही होतंच. छोट्यांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी खेळ, झुल्यांचे राईड्स आणि रंगीबेरंगी खाण्याचे स्टॉल, पाणीपुरी, फालुदा, केक्स आणि बरंच काही. सगळीकडे उत्साह, हसरे चेहरे आणि कम्युनिटीची जाणीव होती. थोड्याच वेळात आली ती वैशाखीची पारंपरिक मिरवणूक. ढोलच्या तालासोबत आली आणि एक वेगळ्याच ऊर्जेचा जल्लोष होता. ही मिरवणूक दरवर्षी खालसा स्थापनेच्या स्मरणार्थ आणि सिख न्यू इयरच्या स्वागतासाठी काढली जाते. मिरवणुकीत सामील होणं म्हणजे नुसतं पाहणं नाही, तर त्या ऊर्जेला अनुभवणं असतं आणि ती ऊर्जा पॉझिटिव्ह होती. Langar पण होतं. प्रसादात चपाती, छोले, गाजर हलवा, शिरा, फ्रूट्स, कोल्ड्रिंक्स होते. नंतर टी, कॉफी आणि नाश्त्याची पण सोय होती. इतकी गर्दी असूनही सोयीसुविधा छान होत्या. स्वच्छ टॉयलेट, सिक्युरिटी आणि हसतं खेळतं वातावरण. स्टेजवर ब्रिटिश नेत्यांनी भाषण दिले, कम्युनिटीचं अभिनंदन केलं आणि शीख परंपरेचं गौरवाने स्मरण केलं. शेवट थोडं साईट सीइंग करून मनाचं समाधान घेऊन घरी परत निघालो. साजरा झाला एक पारंपरिक भारतीय क्षण, परदेशात पण आपलेपणात.